आजच्या व्हिडिओमध्ये कॉफीमध्ये एक चीज मिक्स करा आणि चेहऱ्याचा ग्लो बघा. हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत गृहिणींनी दररोज किंवा दोन ते तीन दिवसातून अगदी कमी वेळेत आपल्या स्किनचं रुटीन काय करावं हे मी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वाढत्या वयामध्ये स्वतःसाठी टाईम काढणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर आपली स्किन हळूहळू खराब होते होत जाते. तेच की डार्क सर्कल, झुरिया आणि यासारखा समस्याचा आपल्याला खूपच सामना करावा लागतो पुढे जाऊन, किंवा ऑलरेडी आपल्या स्किनवर ते डार्क सर्कल, झुरिया आलेले असतात. तर यापासून कसे वाचायचे ते मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आपल्याला स्वतःलाच मेंटेन करायचं असेल तर दहा मिनटं त्वचासाठी दिलेच पाहिजेत. यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. छोटंसं पॅकेट घ्यायचं आहे कॉफीचं एक, त्यामध्ये दोन ते तीन स्पून मी कॉफीच्या पॅकेटनुसार ग्लिसरीन मिक्स केलेलं आहे. आणि तुमची जर स्किन ड्राय असेल तर थोडंसं अलोवेराही मिक्स करा, कारण त्वचा एकदम मुलायम काचेसारखी होते. आणि बघू शकता असं चेहरा माझा मी दोन ते तीन वेळाच या कॉफीचं स्क्रब केलेलं आहे आणि बघू शकता चेहऱ्यावर खूपच फरक पडलेला आहे. माझ्या चेहऱ्यावरती खूपच काळे डाग, झुरिया आणि पिंपल्सही होते. वाढत्या वयानुसार हे सर्व तीस ते पस्तीस वयानंतर स्त्री म्हणा किंवा पुरुष दोन्हींनाही चालू होत जातं. तर आपल्या चेहऱ्याची काळजी आपणच घेतली पाहिजे. तर बघू शकता मी असं चेहऱ्याला लावत आहे. तर सगळीकडे आपल्याला असं चेहऱ्याला लावून स्क्रब करायचं आहे, छान असं मसाज करायचं आहे चेहऱ्याचं. जसं आपण पार्लरमध्ये आपल्याला स्क्रब लावून मसाज करतात तसं आपल्याला ची स्किनवर, चीनवर, सगळीकडे, गालावरती, कपाळावरती सगळीकडे असं स्क्रब करायचं आहे. छान असा ग्लो येणार आहे, त्वचा मुलायम होणार आहे, काचेसारखी ग्लो देते स्किन. फक्त याचा कंटाळा करू नका, कारण हप्त्यातून दोन ते तीन वेळा सुरुवातीला करायलाच हवं, कारण आपल्या डागांनी खूपच चेहऱ्यावर हे केलेलं असते, तर ते डाग जाण्यास पण थोडासा वेळ लागतो. पण तुम्ही बघू शकता पहिल्यांदा सुरुवातीलाच हे केलं ना, खूपच असं काचेसारखा एकदम ग्लो आणि ग्लोवी त्वचा होते. तर मला खूपच फरक जा जाणवलेला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये मी हेअर केअर, डेली रुटीन आणि स्किन केअरसुद्धा करत असते. ज्या गोष्टीचा मला फरक पडतो त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघू शकता खूपच छान असं आपल्याला स्क्रब करायचं आहे, छान असं घासून घ्यायचं आहे.
जसं आपल्याला जमल तसं आपण घासून घ्यायचं आहे. आणि डोळ्यावरती आपल्या खूपच असं कॅल्शियम वगैरे किंवा काही हर्ब हार्मोन्स कमी असल्यामुळे किंवा काहीही आपल्या शरीरामध्ये, तर आपल्या डोळ्याखालीही खूपच काळ काळपट असे डाग झालेले असतात गालावरती. तर जिथे जिथे आपल्याला काळे डाग, झुरिया असं वाटतंय तिथे आपण या कॉफीचा स्क्रब करायचा आहे. छान असं आपल्याला पाच ते दहा मिनटं छान मसाज करत हे करायचं आहे. नुसतं लावून सोडायचं नाही, थोडा थोडा स्क्रबही करायचा आहे. हलक्या हाताने मालिश करायची आहे चेहऱ्याची. छान असं जमल तेवढ्या वेळ आपण मसाज करायचा आहे. छान डोळ्याचं, गालाचं छान असं मसाज करून घेऊयात आणि बघूया चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता खूपच फ फरक पडतोय. चला तर आता तुम्हाला दाखवते मी स्किन धुवून वॉश करून दाखवते. तर तुम्ही स्वतःलाच ओळखणार नाही असं तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे छान असा. आणि आपल्याला शक्य होत नाही सकाळ सकाळ टाईम काढायला, तर आंघोळीच्या टायमाला करायचंच नाही आहे. आपण आंघोळ झाल्यानंतर सर्व काम आटपून आपण मग हे केलं तरी चालते. तर सकाळच्या खूपच घाई असतात आणि सकाळच्या कामामध्ये आपल्याला होत अशक्य असते हे करणं. तर दिवसातून रात्री जरी केलं तरी चालेल, सकाळी जरी केलं तरी चालेल किंवा दुपारीही. जेव्हा टाईम अशक्य होईल तेव्हा स्त्रियांनी थोडं पाच ते दहा मिनटं आपल्या स्वतःसाठी नक्की काढली पाहिजेत. तर आपल्याला पुढे जाऊन खूप झुरिया किंवा आपलं जास्त वय दिसणार नाही. पन्नासच्या घरात असेल तरी तुम्ही तीसच्या पस्तीस घरात दिसणार आहे. बघू शकता खूपच छान ग्लो असा छान आलेला आहे. आणि हलक्या एकदम मुलायम टावेलनी आपल्याला पुसायचं आहे. खरमडी खरखरीत टावेल नाही घ्यायचं आहे, तर स्मूथ असा टॉवेल घेऊन मी तुम्हाला दाखवत आहे. खूप छान असा फरक जाणवतोय. बघू शकता खूपच छान काळी त्वचा झालेली, एकदम छान असा ग्लो आलेला आहे. तर बघू शकता महाग महागड्या फेशियल किंवा काही आपण सौंदर्य प्रसाधनाची महागडी प्रोडक्ट्स वापरतो त्याच्याने एवढं जेवढा फरक नसेल तेवढा यांनी जाणवतोय. Thank you. Shri Swami Samarth.